छत्रपती संभाजी महाराजांची निर्घृण हत्या केल्यानंतर औरंगजेबला वाटलं आता स्वराज्य हे आपलंच झालं, आता आपल्याला कोण इथं प्रतिकार करणार. सगळीकडे मराठ्यांमध्ये फितुरीचंही बऱ्यापैकी वातावरण झालं होतं आणि या सर्व गोष्टींचा आता आपल्यालाच फायदा होईल आणि आता हे स्वराज्य आपण झटक्यात घेऊ. परंतु अशा या काळोखाच्या वातावरणामध्ये सुद्धा मराठा साम्राज्यामध्ये काही मावळे होते जे जिद्दीने लढले आणि त्यापैकीच एक होते सरसेनापती संताजी घोरपडे. संगमेश्वरला छत्रपती संभाजी महाराज यांना मोगलांनी पकडलं. त्यापूर्वी खूप मोठं एक युद्ध झालं होतं, ज्या युद्धामध्ये संभाजी महाराज यांना वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये मोलोजी बाबा घोरपडे हे वीरमरण पावले. त्यानंतर त्यांचे पुत्र संताजी घोरपडे ही या लढाईमध्ये लढत होते, परंतु मोगल सेना ही खूप जास्त संख्येने होते आणि मुठभर मावळे होते. शेवटी छत्रपती संभाजी महाराज यांनी संताजी घोरपडे यांना आदेश झाडला की तुम्ही रायगडावर जावा, रायगड सुरक्षित करा, मी इथे लढतो. आणि त्यावेळेस अत्यंत जड अंतःकरणाने आपल्या राजांचा आदेश मानून संताजी घोरपडे हे रायगडावर गेले. रायगडावर गेल्यानंतर महाराणी येसुबाई यांनी त्यांना विचारले, एकटेच आले तुम्ही, महाराज कुठे आहेत? त्यावेळेस काहीच उत्तर देऊ न शकणारे संताजी घोरपडे नंतर संभाजी महाराज यांची निर्घृण हत्या झाल्यावर अत्यंत एक ज्वालामुखी प्रमाणे पेटलेले होते. आतून खूप एक चीड निर्माण झाली होती त्यांना मोगलांविरुद्ध आणि याच रागेतून त्यांनी ठरवलं होतं की औरंगजेब याची हत्याच करायची. परंतु हे एवढं सोपंही नव्हतं, कारण शैतानाचं दुसरं रूप म्हणजे औरंगजेब. तो जेवढा क्रूर आणि तेवढाच तो धूर्तही होता. पक्का हाडाचा आणि जातीचा लढवय्या आणि राजकारणी होता. अशा या क्रूर दिग्गज अतिधूर्त शैतानाची सावली मराठ्यांच्या स्वराज्यात पडत होती. शहाजी महाराजांनी दाखवलेले, शिवरायांनी प्रत्यक्षात उतरवलेले, शंभूराजांनी टिकवलेले तेच ते स्वराज्य. त्याच स्वराज्यात सगळीकडे अंधकार पसरत चालला होता. आता एकच आशाचा किरण होता, तो म्हणजे छत्रपती राजाराम महाराज. पण औरंगजेबनी लावलेली नासाधुसीचा सपाटा पुढे आता काही टिकावं लागेल असं वाटेना. त्यातही अतिशय शूरवीर संभाजी राजांना पकडून मारण्यात आलं. ते असते तर कितीही मोठे संकट पार केलं असतं. असा हा महाधूर्त औरंगजेब मराठ्यांची सत्ता पूर्णपणे नेस्तनाबूत करायलाच आला होता. त्यामुळे आता या स्वराज्यात लोकांनी उजेडाची अपेक्षा सोडली होती.
काही काळ का असेना स्वराज्याने दाखवलेले स्वप्न, आपली माणसं, आपली सत्ता, आपली शेती आणि आपले पिके, आपले डोंगरे आणि आपले किल्ले, आपले सैन्य आणि आपला राजा हे सगळं धुळीत मिळालं होतं. काहीच उरलं नव्हतं. आजूबाजूचे राज्य औरंगजेबनी कधीच खिशात घातले होते. स्वराज्यातील अनेक किल्लेदार, ठाणेदारांनी लढायच्या आधीच शरणागती पत्करली होती, तर काही जण अवसान गळल्यासारखे लढत होते, काही जिकरीने लढत होते, पण यश काय कुठे येतच नव्हतं. राजाराम महाराज रायगडातून बाहेर पडले, पण औरंगजेबचं सैन्य सतत त्यांच्या मागेवर असल्याने त्यांनी पन्हाळा गाठला. पन्हाळ्यावरूनच सूत्र हलवण्याचा निर्धार केला. सगळीकडे स्वराज्याची नासधूस चालू होती. औरंगजेबचा डेरा तुळापुरीला पडला होता. इथेच त्यांनी संभाजीराजांना संपवले होते. अशा या अंधारमय स्वराज्यात चैतन्य नावाची गोष्टच शिल्लक राहिली नव्हती. अशा वातावरणात शंभू महादेव डोंगराच्या पायथ्याशी कसली तरी कुजबूज चालू झाली. बैठक बसली होती. वातावरण चिंतामय होतं. सल्लामसलत चालू होती. 5-6 हजारांवर सैन्य होतं आणि बैठकीत स्वराज्याचे उरले सुरलेले काही सरदार होते. संताजी घोरपडे, धनाजी जाधव, बहिर्जी घोरपडे, मोलोजी घोरपडे, दोन्ही संताजी घोरपडेंचे बंधू, विठोजी चव्हाण. बैठकीत चर्चा मसलत झाली. औरंगजेबनी स्वराज्यात चालवलेली नासधूस कशी रोखायची यावर तोडगा शोधण्याचा प्रयत्न चालू होता. तेवढ्यात संताजी घोरपडे आणि धनाजी जाधवांनी एक धाडसी कल्पना सुचली. सगळीकडे नासधूस करणाऱ्या औरंगजेबच्या मूळ छावणीतच आपण नासधूस केली तर? औरंगजेबची मूळ छावणी तुळापूर ते वडू कोरेगावपर्यंत पसरलेली होती. लाखोंची फौज दिमतीला होती. त्यात अनेक मराठा सरदारही सामील होते. तुळापूर ते वडू एवढी त्या छावणीची व्याप्ती होती. एवढ्या मोठ्या छावणीची नासधूस करायचा विचार करणे म्हणजे धाडसाचंच काम म्हणायला हवं. त्यात ती छावणी होती साक्षात महाधूर्त क्रूर औरंगजेबची. संताजी आणि धनाजींना ही कल्पना आली कुठून? नक्कीच संभाजी महाराजांच्या छळकपटांनी, दगाफटक्यांनी केलेल्या खुनाचा रोष संताजी धनाजी यांच्या मनात होताच. तो वचपा काढायचा असेल तर तिथंच ह्या सर्व जालिम सत्तेच्या मुळावरच आघात घालायला हवा असा विचार त्यांच्या मनात आला. मराठ्यांच्या छत्रपतींना, संभाजी राजांना मारले, पण मराठ्यांनी त्यावर काय केले? मराठे शंड झालेत की काय असा सवाल वारंवार संताजी आणि धनाजींना भेडसावत होता. त्यात बऱ्याच सरदारांनी, किल्लेदारांनी आपले शस्त्र टाकली होती. कुठेतरी हे सगळं थांबायला हवं. मराठ्यांचं रक्त काय आहे हे त्या औरंग्याला दाखवून द्यायला हवे असं संताजी आणि धनाजी यांना वाटत होते.
मराठे आपला आत्मविश्वास हरवत चालले होते. औरंगजेबशी आपण टक्कर देऊ शकतो हेच त्यांना कल्पनाशक्तीच्या पलीकडे वाटत होतं. अशा परिस्थितीत मराठ्यांमध्ये आत्मविश्वास वाढवण्यासाठी अशाच धाडसी बेताची गरज होती. जर हा बेत यशस्वी झाला तर मराठे विश्वास ठेवू लागतील, औरंगजेबच्या छावणीची नासधूस आपले सरदार करू शकतात तर आपणही औरंगजेबशी दोन हात नक्कीच करू शकू. अशा प्रकारचा आत्मविश्वास दुणवण्यासाठी ह्या सारख्या धाडसी बेताची नितांत आवश्यकता होती. पण हा बेत निव्वळ धाडसी नव्हता तर अशक्यप्रिय देखील होता. या बेतावरून शिवाजी महाराजांच्या आग्र्यातील सुटकेची आठवण झाल्यावाचून राहत नाही. शिवरायांनी शाहिस्तेखानच्या डेऱ्यात जाऊन शाहिस्तेखानवर हल्ला केला, त्या धाडसाची आठवण झाल्यावाचूनही राहत नाही. नक्कीच संताजी आणि धनाजींना शिवरायांच्या या कार्यातून प्रेरणा घेऊन हा बेत आखला होता. संताजींचे वडीलही संगमेश्वरात संभाजी महाराजांच्या रक्षणात वीरमरण पावले होते. संभाजी महाराजांना कुठेतरी आपण वाचवू शकलो नाही ही देखील खल त्यांना कायम बोचत होती. शेवटी संताजी गंभीरपणे म्हणाले, फलटणच्या खानाचा समाचार धनाजी आपण घ्यावा. पाठीवर डोंगर असावा. माझ्याबरोबर 2000 स्वार संड एकांड निवडक द्यावे. शिवाय माझ्या पथकानिशी तुळापूरच्या मुक्कामी जाऊन बराय खुद स्वतः पादशाह यावर मी छापा घालतो. आम्ही मराठे आहोत असं खाशास औरंगजेबास कळवून येतो. धनाजीरावांनी संताजींचे हे बोल ऐकल्यावर लगेच संताजींना शबासकी दिली व म्हणाले, फार चांगले, शबास. सोबत विठोजी चव्हाण असावेत. छत्रपतींचे नावानी कारवाई चोख व्हावी. खुद्द आम्ही रणमस्तान खानाचा आणि शाबुद्दीन खानाचा समाचार घेतो. कामगिरी फते करूनच येतो. विठोजी चव्हाणही लगेच तयार झाले. मनोमन संताजी खुश झाले. मोठी जबाबदारी संताजींवर येऊन पडली होती. या जबाबदारीतून कुठेही छोटीशी ही चूक होऊ नये यासाठी संताजींनी मनोमन छावणीची आखणी करत होते. यानंतर सर्वांनी मिळून हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी असा जयघोष केला. संताजी आणि धनाजीरावांनी आपापल्या वाटेला वळाले. धनाजीराव फलटणकडे कूच झाले, तसंच संताजींनी जेजुरीकडे कूच केले. संताजींनी सैन्य घेऊन थेट जेजुरीच्या खंडोबाचं दर्शन घेतले. जय मल्हार घोषणा झाल्या. सैन्याचं मनोबल उंचवले. काळ भैरवांनी जसं ब्रह्माचे गर्वहरण केले त्याचप्रमाणे संताजीचं सैन्य जणू काही औरंगजेबाची मस्ती जिरवायलाच सज्ज होऊन पुढे निघाले. पुढे जाऊन दिवे घाटात पाडाव पडला. संताजींनी सैन्याचं मनोधैर्य वाढवण्यासाठी सैन्याशी बातचीत केली. एवढ्या मोठ्या सैन्यात कसं घुसायचं, कुठल्या मार्गाने जायचं, कसं आक्रमण करायचं, मग कुणावर कुठली जबाबदारी, सगळं काम फते झालं की तिथून कसं निसटायचं याचा बेत आखला गेला. गुप्तहेरांनी दिलेल्या माहितीमुळे योजना आखण्यास भरपूर मदत झाली. संताजींनी सगळ्यांना नियोजित कार्य सांगितले. त्यानुसार तुळापूरच्या दिशेने कूच करण्यास संताजींनी आदेश दिले. पहाटेची सुरुवात करून दुपारपर्यंत तुळापूरच्या जवळच्या भागात विश्रांतीला आले. विश्रांती घेतली.
सैन्याचे सर्व हालचाली ही शक्यता झाडी बघूनच होत होती. अंधार पडल्यावर सर्व तयारी करून संताजींनी तुळापूरकडे प्रवास चालू केला. परीक्षेची घटका जवळ आली होती. जे काय ठरलं होतं ते त्या त्याप्रमाणे पार पाडण्यासाठी सगळ्यांचंच कौशल्य, शूरवीरता, चातुर्य, प्रसंगावधान पणाला लागणार होता. अग्निपरीक्षेची वेळ होती ती. तुळापुरी डेरा 3 कोसावर आला. तेवढ्यात मोगली सैन्य दिसू लागले. संताजींनी सैन्यास सावध पवित्रा घेण्यास सांगितला. सगळे सावधपणे थोडे जवळ जाऊन थांबले. कुणीही आतेताईपणा करू नये असा दम संताजीरावांनी आधीच दिला होता. संताजींनी अंदाज घेतला. ती तुकडी रात्रीच्या पहाऱ्याची होती. संताजींनी निरोप धाडला. बादशाच्या लष्करातील मराठा सरदार शिर्के व मोहित्यांचं सैन्य आहे. मोहिमेवर गेलं होतं. बदली स्वार आले म्हणून परत लष्करास जातोय. यावरून संताजींना किती खडा अन खडा माहिती होती याचा अंदाज येतो. बादशाच्या चाकरीतील मराठा सैन्याच्या आत बाहेर येण्या जाण्यासाठीची खूण देखील संताजींनी आपल्या गुप्तहेरद्वारा मिळवून ठेवली होती. मोगली सैन्याला खूण पटली व त्यांनी हे सैन्य आपल्याच बादशाच्या चाकरीतील मराठा सरदारांचं सैन्य समजून वाट मोकळी करून दिली. छावणीची सुरुवात झाली. मध्यरात्रीची वेळ असल्याने पहारा देणारे पथक सोडून बहुतांश सैन्य झोपी गेले होते. वेळेचा फायदा घेत संताजींनी सरळ बादशाच्या डेऱ्याकडेच कूच केली. बादशाचा तो भव्य दिव्य डेरा समोर आला. त्या भोवतीला सैन्याचं सुरक्षा कड होतं. संताजींनी आपल्या सैन्यास गटागटामध्ये विभागले व एकाच वेळी बऱ्याच ठिकाणी धुमाकूळ चालू केला. बादशाच्या छावणीवर हल्ला सुरू झाला. साखर झोपेत असलेल्या बादशाच्या सैनिकांना काही कळायलाच मार्ग नव्हता की नेमका काय प्रकार चालू आहे, कारण एवढ्या आतमध्ये येऊन कुणाचाही हल्ला होऊ शकेल असा विचार कधी त्यांच्या डोक्यात आला नसेल. बादशाच्या मुख्य डेऱ्यावर आक्रमण केले. खुद्द संताजी त्यास मार्गदर्शन करत होते. मिळाला तर बादशालाच आडवं पाडू असाच काही निर्धार होता. पण बादशाला बादशाही सुरक्षा रक्षकांनी सुखरूप पळवले. संताजी आणि सैन्यांनी औरंगजेबच्या डेऱ्याचे तणावे तोडले. डेरा कोसळला. डेरा जमीनदोस्त झाला. डेऱ्याचा कळस सोन्याचा होता. तो विजयाची निशाणी म्हणून कापला. मिळेल त्या मोगली सैन्याला कापायचं चालू होतं. जेवढं शक्य होईल तेवढ्या गोष्टींचं नुकसान करणं चालू होतं. तंबू उखडणे, सैन्य मारणे, वस्त्र धान्य जे दिसेल त्याची नासधूस करण्याचं काम चालू होते. हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी अशा घोषणा दुमदुमत होत्या. बादशाही सैन्यात सतर्कता पसरती व बरंच सैन्य लढाईसाठी तयार होते हे बघून संताजींनी आपल्या सैन्याला परतण्याचा इशारा दिला. गटागटांनी बादशाही सैन्याची दुफळी करून उडालेल्या गोंधळाचा फायदा घेऊन संताजीचं सैन्य गटागटांनी औरंगजेबाच्या छावणीतून बाहेर पडले.
सुरुवातीला बादशाही सैन्याला काही कळायला वावच नव्हता. ते आपापल्यातच लढू लागले. त्यामुळे त्यांच्यातच दुफळी निर्माण झाली. नेमके शिवाजीचं मराठे सैन्य आहे की आपल्यातलंच मराठा सरदारांचं सैन्य आहे हेच त्यांना उमगत नव्हते. तोवर संताजी आपल्या सैन्यासह बाहेर निसटले होते. बाहेर पडल्यावर संताजी व इतर सैन्यांनी त्यांच्या सैन्यासह सुसाट वेगाने सिंहगडाकडे गेले. मागे टाकून गेले ते एक भीतीची लाट. शिवाजी महाराजांच्या नावाच्या जय घोषणांनी मोगलांमध्ये उमटलेली भीतीची लाट ही शिवाजी राजांची, संभाजी राजांचं सैन्य आहे, काहीही करू शकतात अशा प्रकारच्या भीतीची एक सुळसुळाट संताजींनी औरंगजेबाच्या छावणीत मागे सोडून पुढे कूच केली होती. बऱ्याच कालावधीत मोगलांनी दहशत नावाचा प्रकार बघितला नव्हता, तो त्यांना अनुभवायला मिळाला होता. छावणीतील सैन्य आणि सरदार सुन्न झाले होते. नेमकं हे वादळ कसलं होतं याचा अंदाज त्यांना काही लागतच नव्हता. एका प्रकारची धास्तीच सर्वांनी घेतली होती. एवढ्या मोठ्या छावणीत कुणी येऊन धुमाकूळ घातला? यांच्याकडे कुठली अद्भुत शक्ती तरी नाही ना? भूतांची टोळी होती की काय असा भास त्यांना झाला. संताजी आणि इतर सैन्यांनी टाकलेला छापा पाहता ही कुठली तरी अद्भुत शक्ती असलेल्या भूतांनीच केलेला आहे असं वाटणं साहजिकच होतं. हो, ही भूतच होती, स्वराज्याची भूतं. मरण्यानंतरही ज्यांच्या हृदयात स्वराज्याला कुणी काढून टाकू शकणार नाहीत अशी भूतं, स्वराज्यासाठी काही करू शकतील अशी भूतं. सिंहगडाच्या पायथ्याशी येऊस्तोवर घटकाभर विश्रांतीसाठी देखील कुणी थांबलं नाही. सिंहगडाच्या पायथ्याशी येऊन सर्व मंडळी विसावले. जयघोष झाला. शिवराय, भवानी माता, हर हर महादेवाच्या घोषणांनी परिसर न्हावून गेला. सिंहगडाच्या किल्लेदाराला सिदोजीला निरोप धाडला. किती जखमी, किती मृत्यू याची गोळाबेरीज चालू झाली. सिदोजीला वर्तमान मिळताच सिदोजी खाली भेटायला आला. जखमी लोकांना गडावर पोहोचवण्याची तयारी चालू झाली आणि बाकी सैन्याचं भरदस्त करण्याची सिदोजीची तयारी चालू झाली. सिंहगडाच्या पायथ्याशी असलेल्या या झाडीत 2 दिवस मुक्काम केला. सैन्याला भरपूर विश्रांती दिली. त्यानंतर आता पुढे काय यावर दिग्गजांची सल्लामसलत चालू झाली. संताजी गुप्तहेरांमार्फत इतर ठिकाणांची संधान साधून होता.
ह्या पराक्रमाची तोडच नाही. एवढ्या मोठ्या सैन्यांच्या छावणीत अगदी तुरळक सैन्य घेऊन जाणे आणि औरंगजेबला अस्मान दाखवून येणे म्हणजे खरंच पराकोटीचे शौर्य आहे. तावडीत सापडली असते तर त्या मुठभर सैन्यांचा औरंगजेबाच्या विक्राळ सैन्य समूहाने कधी कुचकरला असता तेही कळले नसते. लाखांच्या पटीत असलेल्या सैन्यात 2-3 हजार सैन्य घेऊन घुसणे आणि धुमाकूळ घालणे, बादशाच्या छावणीचा कळस कापून आणणे ह्या शौर्याची तुलनाच करता येणार नाही. शिवरायांनंतर असे धाडशीपण अगदी काटेकोरपणे नियोजन करून तडीस नेलेले कार्य हे संताजींनी करून दाखवले. आपल्या राज्याच्या पावलावर पाऊल ठेवले होते ह्या शूर मराठ्याने, Santaji Ghorpade.
हे एक वादळ होते. या वादळासमोर भले भले उद्ध्वस्त झाले. शंभूराजांच्या तालमीत तयार झालेले हे वादळ होते. ह्या वादळाला मग कशाची तमा असायला हवी? अगदी शंभूराजाप्रमाणेच निर्भीड असे हे वादळ होते. लाखाच्या पटीत असलेल्या सैन्यात मुठभर सैन्य घेऊन घुसण्याचं काळीज फक्त मराठाच बाळगू शकतो. त्याला एक वेडेपण लागते. प्रतापराव गुजरांनी जे केले तेच वेडेपण हे सर्व मराठ्यांमध्ये होते. वेगात मराठे वीर दौडले सात, कोण म्हणतंय सात, असे कितीतरी वीर वेळोवेळी निधडी छाती घेऊन युद्धाला सामोरे गेलेत. कित्येकांनी प्राणाची आहुती दिली आहे. कित्येकांनी शत्रूच्या धडांचे थरच्या थर रचलेत. कित्येकांची शौर्यगाथा ही अजूनही अकथितच आहे. प्रत्येक मराठ्याने अभिमानाने छाती बुडून बुडून रक्तबंबाळ होईपर्यंत सांगावे असे हे संताजी घोरपडेंचे शौर्य आहे. संताजी धनाजी म्हणजे स्वराज्याच्या शत्रूंसाठी साक्षात मृत्यूच.
संताजींच्या शौर्याची पराक्रमाची गाथा ही एवढ्यावरच थांबली नाही. पुढे जाऊन त्यांनी छत्रपती संभाजी महाराज यांना संगमेश्वरला ज्यांनी पकडलं मुकर्रब खान यालाही कोल्हापूरच्या युद्धामध्ये गनिमी कावा करून ठार मारले. तसंच ज्या सर्जा खानामुळे सरसेनापती हंबीरराव मोहिते वीरमरण पावले होते त्याला पण संताजी घोरपडे यांनीच अगदी गुडघे टेकवायला लावले आणि अक्षरशः सर्जा खान हा युद्धातून पळून गेला. अशा प्रकारे मोगलांसाठी संताजी घोरपडे म्हणजे एक कर्दन काळच ठरला. मोगलांच्या घोड्यांना सुद्धा असं म्हटलं जायचं की पाण्यामध्ये संताजी धनाजी यांचे घोडे दिसायचे, एवढी त्यांची दस्ती मोगलांनी घेतली होती. स्वराज्यासाठी अशा प्रकारे संताजी घोरपडेंसारख्या अनेक मावळ्यांनी आपल्या जीवाची बाजी लावली, आपलं रक्त सांडलं. अशा शूरवीर मावळ्यांमुळे स्वराज्याचा भगवा झेंडा हा डोल्याने फडकतच राहिला. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवराय. धन्यवाद.